म्हणून गवळणीकडे वळतोय. नाही आहे काय लक्ष असावं. अहो लपून छपून इथं सांगा काय करतो श्रीरंगा, की लपून छपून इथं सांगा काय करतोस श्रीरंगा, मग उगाच लावून घेतो का रे डाग तुझ्या तू अंगा. मग तुझ्या नावाने गोकुळात सारा झाला या दंगा, तुझी खोड मोडण्यासाठी कान्हा अरे या गवळणीने बघ बाहेर लावल्या रांगा. हा बरं, ह्यांना कमराच्या खालचा नको ना, आता कमरेच्या वरचा घ्या आणि त्यात तरी समाधान मानून घ्या, कमरेच्या वरचा घ्या म्हणून म्हणतोय. बघा आता विषय का बुवा, काय तुम्हाला वावलं नाही, इथं आल्यावर उगाच मला त्यातील वांग्यावर काढाय जमणार नाही म्हणून सांगतोय. कानाची भोका नको, कान लावा इकडे पहिलं बुवा. ओ लांडो लांबोऱ्यानो सॉरी हा, चुकून जात होता आणि घेतला आवाज घातला त्याला म्हणून. बरं त्यांच्या सहकार्याला पण मित्रांनो वाईट वाटून घ्यायचं नाही, पण मी जे काय बोलतोय ते बुवाना जरा खरा खुरं सांगा ना. ते तुम्ही मी बोलतोय तुम्ही सांगता म्हणतात, मग ते ऐकतात बोलतात, मग आल्या हा आणि गावचे भलं सगळा अगदी अटक मटक चवली शकत. म्हणून ऐका विषय ऐका, अगदी गोड बुवा विषय, तुम्हाला कुठं जिवारी लागणार नाही, तुम्हाला कुठं झोपणार नाही, अगदी प्रेमानं तुम्हाला विषय प्रेमानं कसा आणलाय बघा. म्हणून म्हणून म्हणायचं, अरे हा नंदलाला हरामी साला. आता म्हणतील साला शिवी दिला, शिवी दिला मला वा विषय प्रेमानं माझी माझ्या काना ए माझ्या सावल्या. राधा प्रेमानं काय म्हणते आई, अरे हा नंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मानात. राधा काय म्हणते, हा नंदलाला हरामी साला, नाही राहिलाय कधी हा मानात, हातडून बसलाय कोणात. बघा ऐका, हातडून बसलाय कोणात, बघा कॅडब्याच्या त्या रानात. अहो हातडून बसलाय कुठल्या तरी कोणात, आणि हा कॅलब्याच्या त्या रानात.
आता म्हणतील आता म्हणतील असा कुठल्या ग्रंथात आहे की जिथं केलबा लिहिलाय? आता तुमच्या गावाचं नाव केलंबे आहे म्हणून बुवा जिवारी लावून घ्यायचा. राधा काय म्हणते, हा घरात आमच्या येऊन चोऱ्या करतो, वाटेत आमची गाई गुरं अडवतो, गाईना अडवतो, त्यांच्या खाली ओटीला तोंड लावतो, गाई पण पाणावते, कारण देवांचा अवतार. मग राधा तिच्या गवळणीला सांगते, सवंगड्यांना मैत्रिणींना, आज ह्याला सोडायचं नाही, हा त्या कोणात लपलाय आणि तिकडं केळब्याचं म्हणजे केळीचं रान आहे, बरोबर आहे ना? आपण काय म्हणतो, आपली कोकणी भाषा आहे, आपण केळीचं रान म्हणत नाही, आपण म्हणतो काय केलबा वाढलाय बघ, बरोबर आहे ना? केवढा हा केलबा. मग त्या केलब्याच्या रानात तो कान्हा लपून बसलाय, एवढं ती तिच्या मैत्रिणीला सांगते, बुवा तुम्ही आता खाली तुमच्या केलब्या का बघू. अरे आनंद लाला हरामी साला, हे आनंद लाला हरामी साला, नाही राहिला कधी हा मानत. हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केळब्याच्या त्या रानात, दडून बसलाय कोणात, बघा केळब्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
कुंज वनात सोडलेल्या गायी त्यानं धरल्या वळून,
त्यानं धरल्या वळून, यानं धरल्या वळून,
त्यांच्या ओटी मधलं दूध हे त्यानं खाल्लं पिळून.
त्यानं खाल्लं पिळून, त्यानं खाल्लं पिळून.
अहो किती दिलं याला प्रेमान, किती दिलं याला प्रेमान, तरी नाही येत चोराच्या खानात. हा दडून बसलाय कोणात, दडून बसलाय कोणात, बघा केळब्याच्या त्या रानात, दडून बसलाय कोणात, बघा केळब्याच्या त्या रानात.
दडून बसलाय कोणात, हा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
अरे आनंद लाला हरामी साला, आनंद लाला हरामी साला, नाही राहिला कधी हा मानात.
दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात. हा दडून बसलाय कोणात, बघा केळव्याच्या त्या रानात.
शेवटचा विषय एका मोकळ्यात आणि.